नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्राला फार महत्त्व दिले जाते. एखादे मूल जन्माला आले की याच ज्योतिषशास्त्रानुसार त्याच्या जन्मलेल्या वेळेनुसार, वारानुसार व तिथीनुसार त्याची संपूर्ण भविष्यवाणी केली जाते व त्याच रास देखील काढली जाते. या राशीनुसारच त्याचे असणारे वैशिष्ट्य आपल्याला कळत असतात. त्याचबरोबर जीवनामध्ये होणारे बदल हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे ग्रहांच्या बदलामुळे होत असतात. असेच काही बदल ग्रहांमध्ये झाल्यामुळे काही राशींवर त्याचा शुभ परिणाम घडून येणार आहे. यामुळे जीवनातील कर्ज असेल तर ते लवकरात लवकर फेडणे व इन्शुरन्स असेल तर त्याचा भरपूर लाभ होणे असे लाभ देखील संभवणार आहेत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया मिथुन राशीला ऑगस्ट महिना कसा जाईल. मिथुन राशीला हा महिना खूपच लाभदायी जाणार आहे. तुम्हाला खाजगी व व्यावसायिक जीवनात चांगल्या प्रगतीची संधी मिळणार. नात्यामधील प्रेम आणि आपसी ताळमेळ वाढेल. करिअरमध्ये सफलतेच्या पायऱ्या चढाल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील, पण खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. ऑफिसच्या ठिकाणी तुमचे नेटवर्किंग चांगले वाढेल, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी उपलब्ध होतील. या महिन्यात नवीन कामाच्या जबाबदाऱ्या घेण्यास तयार राहा. तुम्हाला प्रगतीच्या खूप जास्त संधी मिळणार, त्याचा भरपूर लाभ उठवा. येणाऱ्या आव्हानांना आणि परिस्थितीला संयमाने सामोरे गेलात तर वेळ अनुकूल जाईल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात मनासारखी सफलता मिळेल. तुम्हाला सुख समृद्धी लाभेल. मिथुन राशीच्या या महिन्यात आर्थिक समस्या सुटतील. गुंतवणुकीच्या नवीन योजना सापडतील. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. तुमच्या मिळकतीमध्ये वाढ होईल. मिळकतीमध्ये नवीन मार्ग सापडतील. तुमच्या धनाची आवक वाढेल, त्यामुळे आपल्या बजेटवर लक्ष द्या. नवीन आर्थिक योजना हुशारीने कराव्यात, त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. मिथुन राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्याची या महिन्यात काळजी घ्यावी लागेल. आपल्या आरोग्यात संतुलन ठेवावे. आपले मानसिक व शारीरिक स्थिती सांभाळावी. तसेच भावनात्मक आरोग्याचीही काळजी घ्यावी. तुम्ही मानसिक ताण कमी व्हाव व्हावा यासाठी योग, ध्यानधारण, प्राणायाम अशा क्रिया कल्पनांचा जीवनात समावेश करावा. यामुळे संपूर्ण आरोग्य चांगले राहील. मिथुन राशीच्या प्रेमी जीवनात वळण येईल. तुम्हाला जोडीदारासोबत रोमॅन्टिक डेटवर जाल. जोडीदाराशी मनमोकळेपणाने गप्पा माराल. एकटे असणाऱ्याही रोमॅन्टिक जीवन प्रवासाला सुखात होईल. अविवाहितांना मनासारखा जोडीदार भेटेल. तुम्हाला लवकरच विवाह जुळून येईल. मिथुन राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराशी आपल्या भावना खुलून व्यक्त कराल. तुमच्या या भावनात्मक नात्याला मजबूत करण्याचा प्रयत्न कराल. आपल्या जोडीदाराशी इमानी राहा आणि एकमेकांच्या खाजगी व व्यावसायिक जीवनात पुढे जाण्यास प्रोत्साहित करा. एकूण मिथुन राशीच्या व्यक्तींना हा महिना लाभदायी ठरणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.